दिसतंय.
का येडा खरा जायला नको, नुसतं दिसतोय.
नाही राव, मी इथून सोडलं तुम्हाला सकाळी गेलो ते आत्ताच आलोय.
आई बापा आणून सोडायची इकडं माळाला.
हा. कुठं जायची?
घरी.
कुठं? हा, लवकर निघालो तुम्ही.
घरी. बर.
शिवम भेटला, म्हणला झाला उशीर.
चालूच असतं पप्पांचे.
होय, कसा दिवस आलाय बघा ना, दिसला म्हणा.
दिसायला काय झालं?
कसा आलाय कांदा?
मग आता आता असं करायचं, गावापासून पुढं मी गावात जाईन आता.
आणि मग
मग तुम्ही काय करायचं, सगळ्यांना घेऊन जा.
उल कोणाला यांना होय, येऊ द्या ना त्यांना, ते आणाच गेला
हम्म.
उतराव एक जण मनुष्याला जायला
मनीषा, अरे कवर का त्या बाजी होणे दिवस मावळच्या पुढं सगळं सुरू होतं.
मला उतरून द्या ना.
का?
हा?
त्या गाडी येते ना, त्या आहेत ना दोघी, ती गाडी आहे ना त्यांची.
आणि ते येतात की कोणाची? ते दोन बसणार आहेत, ही उतरणार आहेत.
हा
अच्छा अच्छा, मग एक एक जाऊ आपण का सोबत? लगेच नेलंच पाहिजे का मला
बरं जाऊन तुला थांब्यात जायचं मग आम्ही.
काय बेस्ट दिसतील.
दिवसभर माना टाकल्यासारखं?
तसं नाही, ते उन्हामुळे तसंच होणार, तेव्हा लय लक्ष नाही द्यायचं. दोन चार दिवस पाणी नाही द्यायचं अजून.
थांबा, त्यांना येऊन द्या ना, कसा गेला आजचा दिवस विसरू दे, एकच मिनिट फक्त.
जाऊ ना.
कसं बसलोय?
पण म्हाताऱ्या माणसाला मोकळी गाडी जायची, म्हाताऱ्या माणसाला त्रास द्यायचा आहे, बरं वाटतंय का तुला?
हो, कसा झालाय अवतार माणूस, तुमच्यामुळे आलोय मी.
आणि आमचं लय छान आहे तो क्षेत्रात कांदा का लावलेला ते आपल्या.
काय नाही काय नाही, बेस्ट आहे.
बेस्ट आहेत, मेकअप केल्यासारखे आहेत का? दोन महिन्यांनी तुमची गंमत आहे. होय, दोन महिन्यांनी.
हे कोसळ काय गमत आहे का आमची?
कशी?
उतरायचंय का बसायचंय, काय करायचंय?
तू उतर, तू उतर निकिता,
नाही नाही निघायचंय.
चला थांबायचं इथं.
तू उतर.
हा, मग मी तेच म्हणत होते.
धरा संगाजी गवत.
इंजिनियर तू काय आहे?
नाही
काय नाही,
तू काय आहे?
ज्यांना अर्जन्सी त्यांनी माझ्या गाडी बसा.
हा
ज्यांना अर्जन्सी त्यांनी माझ्या गाडी बसा.
काही नाही.
मग बाकी
तो सकाळी आल्यात ना म्हणजे फोन करायला नेऊन.
धरा गाडी. आणि मग अर्जन्सी मला काय ठोतान का काय इथंच नाना गावात जायची
हा, आम्हाला घरी सोड डायरेक्ट.
होय.
हा ना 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 आलेत कुठून तुम्ही?
मग त्यांना तर घेता हे बरं
गाडी नाही बसायचं.
कोणत्या?
लय खड्ड्यात.
आलेत कुठून?
मी आलो सकाळी इथंच आहे अजून,
हा,
कोणची गाडी
हा होय, तुम्ही
इथंच आहे.
मग याच्या बस,
हा?
कोणत्या गाडी बसायचं मग?
तू बस याच्यावर.
सहाला राईट, सहाला सुट्टी घेता का?
मी बसले होते की आधी.
हा, बस. हा
हा
तसं काय नाही, पण घरी पिल्ल वाट बघत आहेत ना.
नाही, तुम्ही नंतर
नाही आता बस.
हा, पिल्ल लय आता.
पिल्ल खाली येते हिंडायला इथं.
नाही चेंबूर बस.
आलती का?
हा,
मी बसते
काय झालं?
दोन दोन
त्यांच्या.
कोणाची इथं?
पैसे
हमड्यापाशी,
त्यांचेच इथं होती.
तुम्ही दोन पैसे
कक्कीपाशी,
नाही
आले असते का काय?
हा,
ती गाडी आहे ना, तू बघ का?
कक्कीपाशी,
आजी होती ना मी.
कक्कीपाशी इथं ह्यांचं ऐक पिल्लू.
त्यांचेच ना दोन्ही पण होते.
दोन्ही बी आलते का
हम्म.
गवत नाही की मग त्याच्यावर काय काय नेऊ मी?
नाही ती गाडी आहे की कशाला
गवत नेऊ का पिशवी नेऊ?
तुमच्या घरी इथं ह्यांच्या
काय
ह्यांचे पिल्ल म्हणतात ते.
मग आता होती काय
हा,
कुठं होती?
आमच्या घरी
त्यांच्या घरी
सांगा आजीशी.
समजा
चक्रीला आलती, वर वरती गेले असते भावना वरती जाऊ.
कक्कू बाई.
कुणाला
फराळ उपासून फराळ सोडायला आले असतील ते. चला.
हा हा, जाऊ द्या,
हा, मी काय म्हणलं, फराळ सोडा बोलवा.
जाऊ द्या नाना.
फराळ सोडा गेलते हो.
पेट्रोल आणलं काय?
हायड्रो
नाही नाही,
येते का ना?
हा.
जा तुम्हाला फक्त माळापूत जायचंय.
लागतंय का? आणता येईन उद्या, उद्या आणता येईन
काय
नाना मला घरी सोडताना
पेट्रोल.
नको तिच्या
जाऊ द्या,
हा काय कळा ना ह्यांचा.
ए चला.
जाऊ द्या,
बसा. तू कोणाला घेतोय?
कोणाला बी घेतो, तसं काय नाही.
आईला घेतो.
हा,
संगाजी तुम्ही बस.
लय उचल बांगडी चालू आहे, काय खरं नाही.
आहे सेपरेट.
मी सेपरेट.
झालं, तेच झालं तुझं.
हा.
ते गावात घ्या आता तुमच्या गावात.
कोणाचं गावात आहे?
हो ना.
हा,
सांगा आजीच्या खरं.
आता कांदा कोणाच दाखवा तू? आमच्या क- रानातले तर दाखवलं, कांदा कोणाच नेऊन दाखवा आता. जाऊ द्या ना. हे पलीकडे कांदा आहे, झूम करून दाखवतो आता शेजाऱ्याचा. हे बघा.
आपला मग दिसतोय तो हिरवागार बघ.
अहो, एवढा झालाय का आपला?
मग
चला, कवर बसायची इथंच.
ते बघितलं का हिरवागार कांदा आपला? बघितला का? दिसतोय का?
हा.
हिरवा कांदा दिसतोय का आपला?
दिसतोय दिसतोय.
का येडा खरा जायला नको, नुसतं दिसतोय.
नाही राव, मी र- इथून सोडलं तुम्हाला सकाळी गेलो ते आत्ताच आलोय.
आई बापा आणून सोडायची इकडं माळाला.
हा. कोण आता कोसाळा हिरवेगार दिसते, ती जरा वाळल्यावर कशी दिसते?
कुस आताच ये कुसाळ पळायला लागले तर कवा यायची म्हणते, नको लय टोचत आहे.
<laughs> नाही, असं
लय टोचत, चला येत नाही म्हणते यार.
असं नाही म्हणणार मी कधी.
होय ना, यात अजून पंधरा दिवसांनी.
तसंच होईल वाळल्यासारखं.
मग
चला चल, त्यांची बी गाडी आली.
चला. चला.